विदर्भातल्या विविध जिल्ह्यांसह नागपुरातही शनिवारी सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नागरिकांना उन्हापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. दमट उकाड्यामुळे शनिवार सकाळपासूनच नागरिक हैराण झाले होते. मात्र सायंकाळपर्यंत अचानक वातावरणात बदल झाला आणि सायंकाळी 7 वाजेनंतर शहरात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे वातावरण आल्हाददायक झालं. तापमानातही किंचित घट झाली. मात्र अजूनही तापमानाचा पारा 40 अंशांच्या वरच आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार नागपूरसह संपूर्ण विदर्भात या दिवसात मान्सूनपूर्व पाऊस कोसळतोय. पुढील काही दिवस असंच वातावरण राहण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान 12 जून नंतर मान्सूनच्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.